नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितलं व त्या सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्याच्या अनुसार 4400च्या दरावर सध्या सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, कशात होणार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? 4400च्या दरावर सध्या सोयाबीन विकल्याने की मग 4400च्या दरावर सध्या सोयाबीन न विकता तेजीची वाट बघत थांबल्याने? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आज जाणून घेऊयात अचूक उत्तर की 4400च्या दरावर सध्या सोयाबीन विकायचं की मग या ठिकाणी थांबायचं, कशात होणार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ इथं लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 4400च्या दरावर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी सोयाबीन विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, कशात होणार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? 4400च्या दरावर सध्या सोयाबीन विकल्याने की मग 4400च्या दरावर सोयाबीन न विकता या ठिकाणी थोडीशी तेजीची वाट पाहत थांबल्याने? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती दर पातळी सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
आता काही कास्तकार बांधव म्हणत आहेत की जर आम्हाला सध्या 4400चा भाव मिळत असेल तर इथं सोयाबीन विकायला पाहिजे का मग थांबायला पाहिजे? या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं तर इथून पुढे भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार, त्याच्यात तेजी येणार अथवा नाही हे प्रथम जाणून घेणं गरजेचं, ते आता जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जो बाजारभाव आहे त्याच्यामध्ये जानेवारी महिन्यात 100% सुधारणा होणार आहे. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे देशातील सोयाबीनच्या उत्पादनात तब्बल 20 ते 25% घट झालेली आहे आणि त्यापैकी जवळपास 60 ते 65% सोयाबीन 15 जानेवारीपर्यंत विकल्यासुद्धा जाणार आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना ही लागू आहे. अमेरिकेतून सुद्धा चीन, बांगलादेश व इतर देशांसोबत झालेल्या करारामुळे जानेवारी महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात डिलिव्हरी हे ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे निर्यात होणार आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर मागणी व पुरवठ्यात जानेवारी महिन्यात बराच गॅप दिसणार आहे आणि या गॅपमुळे सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला कमीत कमी 5000च्या लेवलपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी 4400च्या स्तरावर सध्या सोयाबीनची विक्री केली तर हाकनाक 400 ते 500 रुपये प्रति क्विंटलचं या ठिकाणी नुकसान होऊ शकते. त्यामुळं माझा तुम्हाला सल्ला आहे की जर खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर अजिबात सध्या सोयाबीनची विक्री खुल्या बाजारात करू नका. 15 जानेवारी नंतरच विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आणि जर तुम्हाला जोखीम घ्यायचं नसेल तर 5328 रुपये प्रति क्विंटल या असणाऱ्या हमी भावावरती सोयाबीन विकल्याने आपला फायदा होऊ शकतो आणि जे थांबणार आहेत मे जूनपर्यंत त्यांना 6000चा भावसुद्धा मिळू शकतो. पण या सर्व गोष्टींचा एकच सार आहे की अजिबात 4400 दरावर सध्या सोयाबीनची विक्री आपण करायला नको. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.